लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे प्रेम प्रकरणातील वादातून भेंडाळे येथील एका युवकाने हवेत दोन गोळ्या झाडल्याची खळबळजनक घटना घडली असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. घटनेची माहिती मिळताच ओझर पोलीस स्टेशनचे निरीक्षक नितीन कंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांची चाहूल लागताच आरोपींनी पळ काढला. एका संशयिताने भरधाव वेग गाडी चालवत पोलीस हवालदार गांगुर्डे यांच्या पायावरून गाडीचे चाक नेले. यात हवालदार गांगुर्डे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ओझर आणि कसबे सुकेणे पोलिसांनी तिघा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यापैकी सूरज रंगनाथ पवार आणि सागर कैलास पवार या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी तब्बल दोन तास आरोपींच्या वाहनांचा थरारक सिनेस्टाईल पाठलाग केला. यानंतर सायखेडा परिसरात दोघांना अटक करण्यात आली. सदरची कारवाई नितीन जाधव, नियाज शेख, मच्छिंद्र कराड, किरण गांगुर्डे यांच्या पथकाने केली. घटनेचा पुढील तपास कसबे सुकेणे आणि ओझर पोलीस करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.